नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांनी भिंतीला मारून अलक्ष्मीला दारिद्र्य देवतेला घालवले. बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात हुन्नुर्गी नावाचे एक गाव आहे. त्या गावात बाळाबाई रानगे नावाची एक धनगर समाजातील बाई राहत होती. तिच्याकडे जमीन मेंढरही नव्हती. तिच्या कुटुंबात तिचा नवरा, तिचे तीन मुले आणि दोन मुली असे सदस्य होते. हे कुटुंब दारिद्र्याने ग्रासलेले होते. त्यांना जगण्यासाठी फार कष्ट पडत होते. दररोज काही मोलमजुरी केल्याविना त्यांच्या घरी चूल पेटत नसे. असे असले तरी बाई तापट स्वभावाची होती. तिच्याबरोबर कोणी एखादा शब्द जास्तीचा बोलत नसे. तिच्या वाऱ्यालाही माणूस उभा राहत नसायचा. आप्पाचीवाडी येथील हालसिद्धनाथाच्या मंदिरापुढे मंडप बांधण्याची योजना ठरलेली होती. त्यासाठी मंदिराचे पुजारी, पंच गावोगावी वर्गणीसाठी फिरू लागले होते. भाविक मंडळींकडून बऱ्यापैकी वर्गणी जमा होऊ लागली होती. परंतु पुजारी व पंच मंडळींची हुन्नुर्गी गावाविषयी एक तक्रार होती. ती त्यांनी बाळूमामांना सांगितली. मामा, हुन्नुर्गीतून काहीही वर्गणी आलेली नाही. तेव्हा मामा त्यांना म्हणाले, चल मीच येतो हुन्नुर्गीला, आपण सर्वांनी मिळून वर्गणी काढू. त्यानुसार सर्व पंच पुजाऱ्यांनी बाळूमामा हुन्नुर्गी गावात आले. हलसिद्धनाथाच्या मंडपासाठी स्वतः मामा वर्गणीस आल्याचे पाहून गावातील लोकांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे देणग्या दिल्या. मात्र गावातील बाळाबाई रानगे हिच्याकडे वर्गणी मागण्यास जाण्याचे धाडस कोणातही नव्हते. सर्वांनी मामांना तिचे नाव सांगितले आणि तिच्या तापट स्वभावाविषयी सांगितले. तेव्हा मामा सरळ सरळ बाळाबाईंच्या घरी गेले. तिला म्हणाले, हलसिद्धनाथांना तुझी पट्टी का देत नाहीस? तेव्हा बाळाबाई म्हणाल्या, माझ्याकडे कोणी पट्टी मागितलीच नाही तर मी काय करणार? यावर मामा तिला म्हणाले, देवासाठी तुझ्याजवळ असतील तेवढे पैसे दे. तिच्याजवळ मोठ्या कष्टाने साठवून ठेवलेले पाच चांदीचे रुपये होते. तिने खरोखरच ते सर्व आणून मामांच्या पुढे ठेवले. वास्तविक ती तिने कुटुंबाचे सर्वस्व दिल्यासारखे ते देणे होते. सर्वज्ञान मामांनी हा तिचा त्याग जाणला आणि तिच्या मनात करुणा निर्माण झाली. त्या कुटुंबाचे दारिद्र्य कायमचे जावे असे मामांनी विचार केला. या विचाराबरोबरच मामा ताटकन उभा राहिले. आपल्या पायातील चप्पल त्यांनी हातात घेतली आणि बाळाबाईच्या घराच्या भीतीला सात आठ वेळा त्यांनी मारली. त्यावेळी ती अलक्ष्मी दारिद्र्य देवतेला म्हणाली, ए, तू इथं आहेस म्हणून या घरातून आजपर्यंत कसलीही पट्टी येत नव्हती. चल चालती हो इथून. नंतर मामा तिथून बाहेर पडले. त्या दिवसापासून बाळाबाईच्या घरची दारिद्र्य कमी कमी होत गेली. काही दिवसातच तिच्या घरी सदानित्य नांदू लागली. आता मात्र तिच्या कुटुंबाचे चांगले दिवस आले होते. यावेळी तिच्या कुटुंबाकडे वीस एकर बागायत जमीन होती आणि स्वतःची सुमारे दोनशे बकरी होती. तिचे कुटुंब आता श्रीमंत म्हणून गणले जात होते. सर्व काही मामांची कृपा होती. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.